नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण DMERची 2025साठीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाअंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. 19 मार्च 2025 रोजी आलेले जे महत्त्वाचा अपडेट आहे त्याचा संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला या व्हिडिओतून मी देणार आहे. DMER या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. आरोग्य विभाग जे असणार आहे तर त्याच्यामध्ये ही नाशिक विभागामध्ये एकूण 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे वैद्यकीय पदवी महाविद्यालयात व संलग्न 430 रुग्णखाटांचे रुग्णालय तसेच पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण व संशोधन संस्था महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक स्थापना करण्यास दिनांक 10/2/2021 रोजी मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्त झाली असून अनुषंगिक शासन निर्णयानुसार 5/4/2021 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. दरम्यानच्या कालावधीत सदर वैद्यकीय पदवी महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय यावरील राज्य शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्या दुहेरी यंत्रणामुळे ड्युएल कंट्रोल दैनंदिन प्रशासनात अडचणी उद्भवल्या. तसेच वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू असल्याने व वैद्यकीय पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यास राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाची परवानगी मिळाली असल्याने विद्यार्थी व रुग्ण हित विचारात घेऊन सदर संस्थेच्या संदर्भात दिनांक 5/4/2021चा शासन निर्णयातील त्रुटी दूर करण्यासाठी आयुक्त वैद्यकीय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. सदर समितीने केलेल्या शिफारसी तसेच महामंत्री वैद्यकीय शिक्षण यांनी दिनांक 24/7/2024 रोजीच्या बैठकीत दिलेले निर्देश व उपमुख्यमंत्री वित्त यांनी दिनांक 3/9/2024 रोजीच्या बैठकीत दिलेल्या निर्देशांच्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय पदवी महाविद्यालय संलग्नित रुग्णालय तसेच महाराष्ट्र वैद्यकीय पदव्युत्तर पदवी संस्था स्थापन करण्यासंदर्भातील 5/4/2021 रोजीच्या शासन निर्णयात सुधारणा करण्याची बाबत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. आता DMER या पदा इथे जे आहे तर एकूण नाशिक संलग्नित रुग्णालयासाठी आवश्यक 985 पदाची निर्मिती करण्यास व पदे भरण्यास तसेच त्यापोटी येणाऱ्या रुपये खर्च जो आहे 45.97 कोटी इतका अंदाजित खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. DMER Nashik विभागाची ही भरती प्रक्रिया असणार आहे. वर्ग 1 ते वर्ग 3 नियमित ज्या पदे आहेत तर त्याच्यानुसार ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. याच्या संदर्भातले हे जे PDF आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्यामध्ये ही जी भरती असणार आहे तर त्याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. DMER म्हणजे वैद्यकीय महाविद्यालयासाठीची भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे 2025मध्ये. मग त्याच्यामध्ये बघू शकता, मग याच्यामध्ये पदे कसे असणार आहे तर वर्ग 1चे पदे, वर्ग 2चे पदे, वर्ग 3चे पदे, कुठल्या पदासाठी किती जागा आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये याच्यात देण्यात आलेलं आहे, ते व्यवस्थित बघा.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातले कुठले प्रश्न असतील, डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.